नमस्कार, मी Deepali Bhanushali स्वागत करत आहे पुन्हा एकदा तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आजसुद्धा मी तुमच्यासाठी एक छान हेल्दी रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही बघतच आहात व्हिडिओमध्ये पालेभाजी दिसत आहे आणि ही उन्हाळ्यामध्ये येणारी ऑर्गॅनिक पालेभाजी आहे. तर ही पालेभाजी खाल्ल्याने आपल्या शरीराला खूप सारे फायदे होतात, शरीराला थंडावा मिळतो, तसेच शरीराला हायड्रेट ठेवले जाते. या भाजीमुळे जीवनसत्वे आणि खनिजे तर भरपूरच आहेत ह्या भाजींमध्ये. तर अशा हिरव्या भाज्या ज्या सीझनल असतात त्या नक्कीच आपण खाल्ल्या गेल्या पाहिजेत. तर जरा ही भाजी कोणती आहे आणि ती करायची कशी ते पाहूया. ह्या भाजीचं नाव आहे कोरल्याची भाजी. ह्याची पानं बघा कशी आहेत, आपट्याच्या पानासारखी दिसतात, परंतु ही उन्हाळ्यामध्ये येणारी पालेभाजी आहे. त्याचं नाव आहे कोरल्याची भाजी. तर ही भाजी साफ करण्यासही अगदी सोपी आहे. फक्त ह्या भाजीचे वरचे जे छोटे छोटे देठ असतात ते काढून घ्यायचे आहेत आणि स्वच्छ पाण्यामध्ये दोन वेळेस धुवून घ्यायची आहे. दोन वेळेस आपण स्वच्छ ही पाण्यात धुवून घेतल्यानंतर पाणी सर्व निथरून घ्यायचं आहे आणि बारीक ही भाजी आपण कापून घ्यायची आहे. लक्षात घ्या, आपल्याला ही भाजी कापण्याच्या आधीच धुवायची आहे, जेव्हा अख्खी असते तेव्हा, आणि नंतर आपल्याला ती कापायची आहे, जेणेकरून याच्यातले जी जीवनसत्वे आणि खनिजे आहेत ती आपल्याला टिकून ठेवता येतील. त्यानंतर ही भाजी आपण बारीक कापून घ्यायची आहे. तसेच भाजी पूर्णपणे बारीक कापून घेतल्यानंतर आपल्याला तीन मोठे कांदे छान कापून घ्यायचे आहेत. एक प्लेटभर कांदे होतील असे आपल्याला हे कांदे कापून घ्यायचे आहेत. गॅसवर आपल्याला पॅन तापत ठेवायचा आहे. त्यानंतर पॅनमध्ये तेल तापत ठेवायचं आहे. तेलामध्ये आपल्याला आता हा कांदा घालायचा आहे. लसूण थोडंसं आठ ते दहा पाकळ्या घेतलेल्या आहेत सोलून आणि दोन हिरव्या किंवा लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. तेलामध्ये प्रथम आपण मिरच्या घातलेल्या आहेत. मिरच्या व्यवस्थित फ्राय करून झाल्या की नंतर आपल्याला इथे लसूणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. मी अख्ख्याच पाकळ्या घातलेल्या आहेत आणि नंतर मी कांदासुद्धा घातलेला आहे, जो कापून ठेवलेला आहे आपण तो. बघा, थोडंसं लसूण परतलं की लगेच आपल्याला कांदा घालायचा आहे याच्यामध्ये आणि कांदा आपल्याला हलवत राहायचा आहे. साधारण पिंकिश कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा हलवायचा आहे. खूप जास्त लाल करायचा नाही आहे आपल्याला हा कांदा. अगदी एक ते दोन मिनटातच आपला कांदा हा मस्त पिंक होतो. लवकर कांदा पिंक होण्यासाठी आपल्याला याच्यामध्ये आधीच मीठ घालायचं आहे. मीठ बेताने घालायचं, कारण पालेभाजी शिजल्यानंतर कोंबते आणि मग ती कमी होते, म्हणून आधीच थोडंसं मी कमीच मीठ घातलेलं आहे. बघा, आपला कांदा छान होत आलेला आहे आणि आता मी इथे हळद घातलेली आहे थोडीशी याच्यामध्ये. त्यानंतर पुन्हा एकदा मी इथे परतून घेतलेला आहे कांदा व्यवस्थित हळद आणि मिठाच्या जोडीला आणि आता मी इथे पालेभाजी त्यामध्ये घालत आहे. आपल्याला गॅस फ्लेम आता लो ठेवायची आहे. पालेभाजी सर्व आपण घालून घेतलेली आहे आणि व्यवस्थित ती कांद्यासोबत आपण एकजीव करून घेतलेली आहे आणि लो फ्लेमवरच आता आपल्याला ही पाच मिनटं मस्त वाफ देऊन शिजवून घ्यायची आहे भाजी. पाच मिनटानंतर बघा, भाजी पूर्णपणे कोंबलेली आहे. कांद्या लसूणसोबत मिरचीसोबत ती मस्त एकजीव झालेली आहे.
भाजी सुंदर शिजलेली आहे आणि पुन्हा आपण ही फक्त दोन मिनिटं हलवून दिल्यानंतर पुन्हा वाफ द्यायची आहे त्याला. आणि आता इथे ही आपली जी पालेभाजी आहे उन्हाळ्यातली स्पेशल, ती मस्तपैकी कोरल्याची ही पालेभाजी तयार आहे. बघा किती सुंदर दिसत आहे आणि ही भाजी खायलासुद्धा खूप चवदार लागते. अशा भाज्या खाल्ल्याने आपल्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते, हाडे स्नायू मजबूत होतात, दृष्टी आपली छान होते, तसेच हिमोग्लोबिनसुद्धा वाढतात, साखरेची पातळी नियंत्रित राखली जाते, त्वचेसाठी खूपच ही पालेभाजी चांगली आहे, शरीर निरोगी ठेवण्याचंही काम करते. ही पालेभाजी आपण भाकरी किंवा चपातीसोबत सर्व करू शकता. तर नक्की तुम्ही अशा प्रकारची समर स्पेशल कोरल्याची भाजी घरी नक्की करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर, कमेंट करा. Thank you.